नमस्कार, शुभ संध्याकाळ. आणि कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. आणि मी पण बरी आहे. मी कशी आहे ते पण तुम्हाला मी नेहमीच सांगत असते, कारण तुम्हाला वाटतं ना आमचं विचारतात आणि आपलं सांगत नाहीत. मी पण अगदी बरी आहे. तसं काही असेल, काही अडचण आली तर मी तुम्हाला नक्कीच सांगेन, तुम्हाला कळवेन. तर पहा, आता मी लागलेली आहे गार्डनच्या कामाला आणि आज आहे पाऊस, त्यामुळे गार्डनमध्ये खूप काही करू शकत नाही मी. आणि सगळीकडे ओलं ओलं झालेलं आहे आणि पाऊस पण पडत आहे, थेंब थेंब वरती पडत आहेत. तर थोडीशी गार्डनची एक झलक तुम्हाला दाखवावी आणि नंतर छोटासाच व्हिडिओ बनवावा म्हणूनच मी इकडं आज आलेली आहे. कारण दररोज कसं असतं ना, आपल्याला सवय झालेली असते आणि तुम्हाला पण पाहायची सवय झालेली असते आणि असं वाटतं ना की अरे आज का व्हिडिओ आला नाही. तर थोडंसं तरी थोडंसं आपली एकमेकाची जे भेट आहे व्हिडिओच्या माध्यमातून ती झालीच पाहिजे. त्यामुळे मग मी पावसात का होईना, अंधारच का पडणार म्हणून मी इकडं थोडंसं गार्डनमध्ये आलेली आहे. तर इकडचा तिकडचा थोडा पालापाचोळा काढून घेतला, कारण तिकडं पावसामध्ये पण जाऊ शकत नाही. आणि थोडी स्वच्छता करून घेतली इकडची इकडचीच, म्हणजे पाऊस आता कमी झालेला आहे तसं. आणि हे पहा, पॉटमध्ये जे लावलेलं होतं ना, हे शोचंच झाड आहे आणि खूप छान असं दिसतं, म्हणजे हिरवं हिरवंगार, आणि आपोआपच वाळून गेलेलं आहे. त्याला काय झालेलं आहे माहिती नाही, पण खाली बुडाला फुटत पण आहे. तर हे मी सर्व तोडून टाकते आणि नंतर मग आतून जे फुटलेलं आहे ते वरती आलं की मग छान दिसेल. वाळल्याला कशाला ठेवायचं म्हणून ते सर्व मी वाळलेले पानं सगळे त्याचे काढून टाकले आणि मधून जे फुटत आहे हिरवं हिरवं ते ठेवलेलं आहे आणि थोड्या दिवसानंतर ते पण फुटेल आणि छानसं आपला पॉट तयार होईल. तर मी पाहत आहे की कुठं चिडिया वगैरे आज दिसते का. काल कशी चिमणी दिसली होती मला काळ्या रंगाची, तर आज मी घेतलेली आहे पाणी मारायला आणि पाणी मारायला सुरू केलं की मग काळी चिमणी जरूर येत असते, असं बरेचदा अनुभव आलेला आहे, चार पाचदा तरी अनुभव आलेला आहे. आणि पूर्वी पण येत असेल पण मी लक्ष देत नव्हते त्यांच्याकडे, पण आता लक्ष देत आहे, पाहत आहे आणि खरंच आलीच बघा म्हणल्यासारखं. हे पहा, इथं येऊन बसलेली आहे आणि काळी चिमणी हे पहा इथं येऊन बसलेली आहे. दिसली ना तुम्हाला पण? असं तिला सवय पडलेली आहे की ह्या संध्याकाळच्या वेळेस इथं पाण्याचे झरे वाहतात आणि इथं खूप छान वाटतं हिरवंगार, असं तिला पण माहिती आहे. आणि पहा इथं येऊन बसलेली आहे, पहा तुम्ही पण हे पहा, आता स्पष्ट दिसत आहे. पहा तिकडून ह्या फांद्यावर आली आणि इथं उडून इथून गेली पहा उडून. तर असं आहे म्हणजे चिडियाचं, त्याला पण सवय पडलेली असते ना माणसाची, आणि आपल्याला पण तिची सवय पडलेलीच असते. तर चला मग आज ह्या विषयावर बोलायचं होतं मला की असंच आमचे एक सर आहेत आणि ते सर आपली म्हणजे ओन स्टोरी ते सांगत होते. ते स्टोरीचा असा आशय आहे, ते स्टोरी अशी आहे की जेव्हा ते सर अजून कॉलेजला शिकत होते तेव्हा सगळ्यात त्यांचा जो मोठा भाऊ होता तो त्याचं लग्न वगैरे सर्व झालेलं होतं, बहिणीचे पण सर्व लग्न झालेले होते आणि ते सर एकटेच सर्वात लहान होते सर्वांमध्ये आणि आईवडील शेतात काम करायचे आणि त्या सरांना कुठेतरी त्याने शिकायला दूर ठेवलेलं होतं. तर तो मोठा जो मुलगा आहे, जो आईवडील त्याच्याकडेच राहायचे ना मोठ्या मुलाकडे, आणि त्याला मुलं पण होते, बायको वगैरे सर्व काही होते. पण तो मोठा मुलगा इतका दुष्ट व्हायचा होता ना, सारखं आईवडिलाला इतकं भांडण करायचा, भांडण खूपच भांडण करायचा. आणि भांडण म्हणजे आणि त्याला काय प्यायची एक सवय लागलेली होती. प्यायची सवय लागलेली असल्यामुळे घरात त्यांच्या सारखे भांडण व्हायचे. म्हणजे प्यायची सवय जी असते ना, शराब प्यायची सवय, ते चांगली नसते ना, ते कुठेही भांडणाचंच मूळ असतं आणि घरात अशांतता पसरते त्याच्यामुळे. आणि जे पिणारे असतात ना, ते स्वतःचं तर आपलं जीवन तर म्हणजे पूर्ण बरबादच करतात आणि त्याचबरोबर त्यांच्या जे सोबतीला असतात, जा त्यांची जी आई असेल किंवा वडील असतील किंवा भाऊ बहीण असतील, पत्नी असतील, मुलं बाळं असतील, त्यांचेसुद्धा जीवन नरकमय करून टाकतात पिणारे माणसं. आणि जे पिणारे माणसं असतात ना, पियाची जी सवय लागलेली असते, एक बार सवय लागली की त्यांची बुद्धीच काम करत नाही, बुद्धीमध्ये पूर्ण मूर्खता भरलेली असते आणि ते असतात खूप हुशार, काही केलं तर हुशारी खूप असते त्यांच्याकडे, दिमाग खूप असतं, पण ते पीत असल्यामुळे त्यांची बुद्धी नष्ट झालेली असते, भ्रष्ट झालेली असते आणि योग्य दिशेनं ती काम करत नसते. तर पिणं म्हणजे ही एक काय काय चांगली गोष्ट नाही, समाजासाठी पण घातकच आहे आणि आपल्या परिवारासाठी सुद्धा सगळ्यांचं नरकमय जीवन करून टाकणारी अशी ही गोष्ट आहे. तर तो जो सर होते आमचे, ते सांगत होते आपली त्यांची स्टोरी. तर ते त्यांचे जे भाऊ होते पिणारे, सारखं घरी आईवडिलाला भांडण खूप करायचे, खूप करायचे. भांडण कशामुळं करायचे म्हणजे की मला शेत वाटून दे, माझ्या माझ्या हिश्श्याचं जे शेत येतं आहे ते मला वाटून दे. तर ते आईवडील स्वतः मेहनत करायचे, कष्ट करायचे, काबाड कष्ट करायचे. मुलगा तर असा पिणारा, पिऊन फिरणारा होता आणि मग त्यांना ते म्हणायचे की अजून माझा मुलगा अजून एक शिकणारा आहे, त्याचं लग्न झालेलं नाही, अजून मुली बाळा आहेत मला, म्हणजे लग्न झालेले आहेत पण त्यांचं सर्व काही मला करायचं असतं अजून, तर मी आत्ताच तुला शेत वाटून देत नाही. आणि शेत काय असं खूप शेत होतं असंही नाही, खूपच थोडी शेती होती त्यांना. तर एका दिवशी तो काय करतो, शेतात आईवडील काम करत असतात आणि काम करत असताना तो मुलगा जातो आणि जाऊन वडिलाला इतकं मारतो, वडिलाला, स्वतःच्या वडिलाला इतकं मारतो आणि त्यांचे पायच तोडून टाकतो. बघा, पिल्यानंतर ना नाती गोती कोणीच काही दिसत नाही त्या माणसाला, त्याची बुद्धी भ्रष्ट झालेली असते ना. मग ओरडणं करणं, कुणीतरी असंच ऐकलेले असेल शेजारी पाजारी, त्यांना हॉस्पिटलमध्ये नांदेडला घेऊन आले आणि तिथं तिचं ट्रीटमेंट सुरू झाला. हा मुलगा गेला, मग आमचे जे सर होते ते गेले आणि आईवडिलाकडे जाऊन त्यांची सेवा वगैरे करून त्यांना ट्रीटमेंट देऊन त्यांना ठीक करायला सहा महिने लागले. ह्यांचं कॉलेज वगैरे गेलं, सगळंच गेलं. तर त्यानंतर ते मुलगा आपले जे म्हणजे शाळेत आमचे जे सर होते त्याने नांदेडलाच एक रूम घेऊन आईवडिलाला तिथंच ठेवले. गावी कधीच जाऊ दिले नाहीत, आपल्याजवळच ठेवले आणि एका रूममध्ये. आणि परत त्या सरना नोकरी वगैरे लागल्यानंतर मग सर्व काही ठीक झालं. पण त्या मुलाकडे त्याने कधी जाऊच दिले नाही. ते आईवडील शेवटी स्वर सरच्याच घरी त्याने मरण पावले, पण त्या मुलाकडे कधीच गेले नाहीत. आणि तो मुलगासुद्धा आईवडिलाच्या अगोदरच वारला. पिऊन पिऊन त्याचं पण लिव्हर खराब झालं आणि तो पण वारला. तर असं असतं पहा पिणाऱ्याची जिंदगी. म्हणून प्यायच्या नादाला कधीच लागू नका. चांगलं जीवन जगायला शिका. देवानं तुम्हाला चांगलं दिलेलं आहे, बुद्धी सर्व काही व्यवस्थित दिलेलं आहे, तर त्याचा चांगला उपयोग करा असं म्हणायचं. म्हणजे तुम्हाला त्यावेळेस आईवडीलसुद्धा दिसत नाहीत. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.